लोकांचा सामा- प्र- नेत्यांवर आता विश्वास राहिला नाहीये. अनेक वेळा पोलिसाचा मार खाल्ला, लाठ्या काठ्या खाल्ल्या, तुरुंगात गेलो, मार खाल्ला, घरादारावर तुळशीपत्र ठेवून पूर्ण वेळ मी लोकांसाठी, महाराष्ट्रभर शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, शहरातल्या नागरिकांसाठी लढत राहिलो.
लोकसभेच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. बुलढाणा जिल्ह्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. उमेदवारही सुद्धा डिक्लेअर झाले आहे. आता रण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रविकांत तुपकर शेतकरी नेते हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना चर्चा करू. भाऊ, आज चित्र स्पष्ट झाले जिल्ह्यामध्ये. आता ही लढाई कशी राहणार आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही कशी लढणार?
नाही, ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी असणार आहे. एका बाजूला हे पांढऱ्या स्टारच्या कपड्यातले नेते विरुद्ध फाटक्या कपड्यातले शेतकरी अशी निवडणूक असणार आहे. आणि मुळामध्ये प्रस्थापित नेत्यांना लोक आता कंटाळलेले आहेत, प्रस्थापित पक्षांनाही लोक कंटाळलेत. सकाळी इकडं संध्याकाळी तिकडं, दुपारी इकडं सकाळी तिकडं, त्यामुळे लोकांचा सामा- प्र- नेत्यांवर आता विश्वास राहिलेला नाहीये. सर्वसामान्य जनतेचा मुळातच राजकारणावरूनच विश्वास आता उडालेला आहे. त्यामुळं आम्हाला फार मोठी संधी या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. मला सर्वसामान्य जनतेने उभं केलेलं आहे. मी काय स्वतः म्हणजे माझ्या मनाने उभा राहिलो नाही, मला लोकांनी उभं केलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि बावीस वर्ष जो लोकांसाठी आम्ही संघर्ष केला, अनेक वेळा पोलिसाचा मार खाल्ला, लाठ्या काठ्या खाल्ल्या, तुरुंगात गेलो, मार खाल्ला, घरादारावर तुळशीपत्र ठेवून पूर्ण वेळ मी लोकांसाठी, महाराष्ट्रभर शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, शहरातल्या नागरिकांसाठी लढत राहिलो. तर त्याचं फळ यावेळेला लोक देतील मला ठाम विश्वास आहे. आणि माझी निवडणूक आता जनतेनेच ताब्यात घेतलेली आहे. त्यामुळे लोक मला लोकवर्गणी देत आहेत, स्वतःच्या खर्चाने माझा प्रचार त्या ठिकाणी करतायत. आणि दोन एप्रिलला सुद्धा लोक स्वतःच्या खर्चाने अर्ज भरायला माझा त्या ठिकाणी येणार आहेत. बाकीचे नेते गाड्या पाठवतील, दारू मटण वाटतील, पैसे वाटतील, तेव्हा लोक आणतील, पण त्यांना प्रचंड कस- कसरत करावी लागेल लोक आणायला. आणि माझा अर्ज भरायला मी एकमेव उमेदवार असेल बुलढाणा मतदारसंघातला असा की इथं लोक स्वतःच्या खर्चाने येणार आहेत. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा ऐतिहासिक असेल, परिवर्तनवादी असेल आणि का गावगाड्यातल्या शेतकऱ्याच्या लेकराचा विजय होणार आहे.
तुम्ही सातत्याने म्हणता की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा विचार जो नेहमी सातत्याने सांगत आहात, पण काल विद्यमान खासदार म्हणतात की जे जनशक्ती आणि धनशक्तीची भाषा करणारे आहेत त्यांचे सुद्धा बंगले बघा आणि माझा बंगला बघा. काय म्हणाल याच्यावर?
बघा ना मग, आमचे बंगले बघा, आमचं घर बघा, आमचं काय बघा. आता मी जिथं राहतो हे काही घर माझं थोडंच आहे, मी इथे भाड्यानं राहतो. तुम्हाला लागलं तर कागदोपत्री पुरावे काढून घ्या, असं काही नाही. हे घर माझं भाड्यानं नाही, माझी आई शेतात जाते, माझे वडील रोज शेतामध्ये जातात. लोकांनी मला फिरायसाठी लोकवर्गणीतून गाडी दिलेली आहे आणि जनताच माझा त्या ठिकाणी खर्च करते आहे. बावीस वर्षात मी कोणती निवडणूक लढलो नाही, मी कोणत्या पदावर नव्हतो. एकदा मला लाल दिवा मिळाला तर लाल दिवाचा राजीनामा देऊन मी एसटीने गावाकडे आलो. यांनी कधी सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर राजीनामा दिला? दिल्लीच्या संसदेमध्ये कधी सोयाबीन कापसाबद्दल बोलले? यांनी उलट बोलले, महंगाई बढी नाही साहब खर्चे बढे. म्हणजे महागाई नाही वाढली म्हणतात ते, लोकांचे खर्च वाढले म्हणतात. यांची भाषणं आहेत सगळी ज- सभागृहातली. सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर एका एकदाही सभागृहात बोलले नाही. आता सांगतात नुकसान भरपाई आम्ही आणली, मग तुम्ही सोयाबीन कापसाचा भाव का नाही आणला? पंधरा वर्षामध्ये यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये सांगण्यासारखं काय काम केलं मला तुम्ही सांगा.
इथं प्रायव्हेट कंपन्यांची इन्व्हेस्टमेंट नाही. खामगाव जालना रेल्वे मार्गाचं गाजर ते दर पंचवार्षिकला मंजूर झालं मंजूर झालं असंच सांगतात, जनतेची दिशाभूल करतात. आतापर्यंत तो पाच वेळा तो खामगाव जालना रेल्वे मार्ग उखडून गेला असता, नव्यानं बनवावा लागला असता. आम्ही लहानपणापासून तो ऐकतो. भारतभाऊ बोंद्रेंनी जे काही पाझर तलाव आणि धरणं केले त्याच्यानंतर शाश्वत काम यांनी कोणतेही केलेलं नाहीये. यांच्या काळात एकही सांगण्यासारखं नाही. एखाद्या गावात सभागृह देणं, रस्ता देणं, मुरुम देणं, गिट्टी देणं किंवा एखादी नाली बांधणं ही काही विकासाची व्याख्या नाही आहे. विकास म्हणजे आर्थिक समृद्धी झाली पाहिजे, शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, आरोग्य चांगलं मिळालं पाहिजे. इथं सरकारी दवाखान्यात पाय ठेवू शकत नाही तुम्ही, एवढा घाण वास येतो, एवढी वाईट परिस्थिती आहे. जिल्हा परिषद शाळा बंद पडतात, नगरपालिकेत शाळा बंद पडतात. तुम्ही केलं काय इतक्या वर्षामध्ये? सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवणं याच्या पलीकडे केलं काय? आणि मी लोकांच्या भरोश्यावर निवडणूक लढतोय, पक्षाच्या भरोश्यावर लढत नाही, लक्षात ठेवा. हे स्वतंत्र माझ्यासमोर येऊन दाखवावं यांनी. आणि आजही मी तुम्हाला सांगतो, चॅलेंज देऊन सांगतो की माझी निवडणूक जनतेने ताब्यात घेतलेली आहे आणि जनता ही निवडणूक जिंकणार.
आता या या लढतीमध्ये एक महाविकास आघाडी सुद्धा आहे, महाविता महायुती आहे आणि एक पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी, असे तीन उमेदवार तुमच्या समोर तगडे उभे आहेत. आता ही निवडणूक ही तुमची म्हणजे लढत जी सरळ ही कोणाशी होणार आहे सरळ?
नाही नाही या मतदारसंघात जर तुम्ही गावागावात गेले किंवा बूम घेऊन तुम्ही कोणाची इंटरव्ह्यू घेतले तर लोक तुम्हाला स्पष्टपणे सांगतील या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये माझी आणि महायुतीच्या उमेदवाराची फाईट होणार आहे. आणि ही फॅक्ट आहे. तुम्ही सगळे सर्वे तपासून पहा, तुम्ही गावागावात जा, सगळे सगळ्यांचे रिपोर्ट्स घ्या. जनतेत गेल्यावर तुम्हाला सगळं खरं खुरं काय ते कळेल. त्यामुळे माझी आणि इथं महायुतीच्या उमेदवाराची फाईट होणार आहे. आणि जेव्हा जनता एखादी निवडणूक हातात घेते ना तेव्हा विजय हा जनतेचा होत असतो. आणि हे कोणी सांगितलं पक्ष पाहिजे आणि तुमच्या पाठीमागे नेते पाहिजे, या जिल्ह्यातले सगळे नेते माझ्या विरोधात आता एकवटलेले आहेत. सगळे सगळे आमदार एका ठिकाणी आले माझ्या विरोधात आणि जनता आमच्या बरोबर आहे. यांना वाटतं आता आम्ही पैसे काढणार, पैसे वाटणार, यू करणार, त्यू करणार. जनता काय दूध खुळी राहिलेली नाही, लक्षात ठेवा. आणि कोण म्हणतं की पक्ष असला तरच माणूस निवडून येतो? अटल बिहारी वाजपेयींचा सुद्धा पराभव राजा प्रताप नावाच्या एका अपक्ष उमेदवारांनी केला होता. दोन हजार नऊला सदाशिवराव मंडलिक अपक्ष खासदार झाले होते, राजू शेट्टी अपक्ष खासदार झाले होते, <clears throat> Bachchu Kadu साहेब दोन हजार चारला अपक्ष उभे राहिले तेव्हा काय सात आठ हजाराच्या फरकाने पडले होते. आजही महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार असे आहेत की जे स्वतंत्रपणाने लोकवर्गणीतून निवडून आले. विनोद निकोले नावाचे आमदार आहेत पालघर डहाणूचे, त्यांना लोकांनी वडापावची गाडी, त्यांना लोकांनी निवडून दिला अपक्ष आमदाराला. गणपतराव देशमुख अकरा टर्म आमदार होते, या महाराष्ट्राचा इतिहास केला त्यांनी, लोकांनी वर्गणी करून त्यांना निवडून दिलं. असे नरसय्या आडम साहेब आमदार होते. याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये वासनिक साहेब तेव्हा मला वाटतं युवक काँग्रेसचे देशाचे अध्यक्ष असताना तेव्हा सुखदेव नंदाजी काळेसारख्या अतिशय फाटक्या माणसाने त्यांचा पराभव केला होता आणि या बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने एक गावगाड्यातला सामान्य माणूस संसदेमध्ये पाठवला होता. या जिल्ह्याचा इतिहास आहे.
त्यामुळं ही भूमी जिजाऊंची आहे, ताराबाई शिंदेची आहे, संत चोखामेळांची आहे, गजानन महाराजांची भूमी आहे. ही भूमी परिवर्तनवादी आहे, संतांना मानणारी भूमी आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेचा विजय होणार आणि माझ्या रूपाने एक शेतकऱ्याचं लेकरू संसदेमध्ये पाठवायचं जनतेने मनोमनी ठरवलेलं आहे.
तर हे होते आपल्यासोबत रविकांत तुपकर, जे जनतेची लढाई आहे, माझ्या विरोधामध्ये सगळे नेते एकत्र आलेले आहेत, पण हा विजय माझा निश्चित होत ठरणार आहे, असं वक्तव्य रविकांत तुपकर यांनी केलं आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.